नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण बघणार आहे की जर तुम्हाला प्रॉफिटेबल ट्रेडिंग करायचे असेल तर त्याचा एक नियम आहे. आपण यापूर्वी दोन नियम पाहिलेत, आता आपला हा पुढचा तिसरा नियम आहे. जर हा नियम तुम्ही योग्य पद्धतीने जर फॉलो केला तर तुमची जी काही आत्ता जी काही ट्रेडिंगची जर्नी आहे त्याच्यापेक्षा थोडंसं वेगळं तुम्हाला काहीतरी या ठिकाणी पाहायला मिळू शकतं. तर नेमकं ही काय नियम कोणता आहे आणि यामध्ये आपण कशा पद्धतीनं आपलं जे काही प्रॉफिट आहे ते वाढवू शकतो याच्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा आहे आजचा जो काही नियम आहे तो आहे रिस्क आणि reward ratio. Risk reward ratio म्हणजे नेमकं काय याच्याबद्दल थोडंसं सविस्तर या ठिकाणी आपण माहिती घेऊया, म्हणजे तुम्हाला लक्षात येऊ शकतं. तर बघा, सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपण एक आपण स्क्रीनवर थोडंसं बघूया, म्हणजे तुमच्या लक्षात येतं की ज्यावेळेस आपण एखादा स्टॉक असेल किंवा एखादी एंट्री करतो त्यावेळेस आपण रिस्क रिवॉर्ड रेशो फॉलो न करता कधी आपण ट्रेड करतो. तर या रिस्क रिवॉर्ड रेशोचा जर आपण योग्य पद्धतीने जर वापर केला तर आपल्या या प्रॉफिटेबल ट्रे जर्नीमध्ये कशा पद्धतीने चेंजेस होतात हे थोडंसं आपण या ठिकाणी समजून घेणार आहे. बघा काय होतं, जर तुम्ही या पद्धतीने जर केलात तर तुम्ही कितीही ट्रेड केलात तर तुमचा जो काही ट्रेडिंगची जी शेवट एक महिना असेल किंवा आठवडा असेल किंवा डे असेल तर तो ग्रीनमध्ये जाऊ शकतो. तर हे थोडंसं आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा, रिस्क रिवॉर्ड रेशोमध्ये काय असतं, कधी पण रिस्क रिवॉर्ड रेशो तुम्ही ठरवा, तुमचा एकास एक असेल अथवा एकास दोन असेल, एकास तीन असेल, तर याच्यापैकी तुमचा काही रिस्क रिवॉर्ड रेशो असेल तर या ठिकाणी तुम्ही आधी तो ठरवा की तुम्हाला किती घ्यायचा आहे. शक्यतो जर तुम्ही एफ एन ओ ट्रेडिंग करत असाल तर रिस्क रिवॉर्ड रेशो जर एकास दोन असेल तर तुम्हाला इथं प्रॉफिट होण्याची शक्यता जास्त असते. आणि शक्यतो लक्षात घ्या की ज्यावेळेस तुम्ही ऑप्शनमध्ये ट्रेडिंग करता त्यावेळेस शक्यतो तुमचा जो काही ऑप्शन आहे तो चारशे पाचशे रुपयाचा या प्राईसचा जर असेल तर तुम्हाला या रिस्क रिवॉर्ड रेशोचा थोडासा जास्त फायदा होताना आपल्याला पाहायला मिळतो. कारण तुमचा जर एखादा ऑप्शन तुम्ही पाच रुपये, वीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपयाचा बाय करत असाल तर त्याच्यामध्ये तितकीशी मुवमेंट होत नाही आणि तुम्ही लॉसमध्ये जाता कंटिन्यू. तर याच्यासाठी जर तुम्ही समजा sensex असेल तर जर सहाशे सातशे रुपयाचा sensex चा जो ऑप्शन प्रीमियम जो आहे तो जर बाय केला तर तुम्हाला या रिस्क रिवॉर्ड रेशोचा तुम्हाला चांगला फायदा होतो. त्यासोबतच तुम्ही निफ्टीमध्ये ट्रेड करत असाल तर निफ्टीमध्ये कमीत कमी या ठिकाणी अडीचशे तीनशे रुपयाचं ज्या ऑप्शनची स्ट्राईक प्राईस आहे जर असा जर तुम्ही बाय करत असाल किंवा सेल करत असाल तर जे आपण रिस्क रिवॉर्ड रेशो पाहतोय तर याचा चांगल्या पद्धतीनं फायदा होतो. या ठिकाणी आपण बघूया. आता तुम्ही काय ठरवलं बघा की जो ट्रेड तुम्ही घेताय त्याच्यामध्ये तुम्ही ठरवलं की मला पाचशे रुपये लॉस झाल्यानंतर मी एक्झिट करेन आणि मला एक हजार रुपये प्रॉफिट झाल्यानंतर मी एक्झिट करेन. हा तुमचा रिस्क रिवॉर्ड रेशो जर विचार केला तर एकास दोन या पद्धतीनं हा चालतो. लक्षात? तर या दोन पद्धतीनं आपण कशा पद्धतीनं आपण ट्रेड करू शकतो आणि याच्यातनं कशा पद्धतीनं आपल्याला प्रॉफिट मिळतं हे थोडंसं आपण या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न करणार. आता लक्षात घ्या, तुम्ही या ठिकाणी दहा ट्रेड केलेले आहेत आणि दहा ट्रेड केल्यानंतर या दहा ट्रेडमधून तुमचे पहिल्यांदा आपण फक्त समजूया की दहापैकी या ठिकाणी एक ट्रेड तुमचा लॉसमध्ये जातोय आणि नऊ ट्रेड तुमचे प्रॉफिटमध्ये जातात. तर या ठिकाणी जर बघितलं तर आपण रिस्क रिवॉर्ड रेशोचा विचार केला तर पाच रुपये लॉस आणि दहा रुपये प्रॉफिट या पद्धतीने आपण ट्रेड करतोय असं समजूया. तर दहा ट्रेड आपण या ठिकाणी केल्यानंतर आपला एक ट्रेड लॉसमध्ये जातोय आणि नऊ ट्रेड प्रॉफिटमध्ये गेले तर दहा ट्रेडचे आपल्याला प्रॉफिट होतं नव्वद रुपये आणि एक ट्रेड जर लॉसमध्ये गेला तर आपल्याला त्याचं लॉस पाच रुपये होतो. म्हणजे एकूण प्रॉफिटमधून आपण पाच रुपये जरी काढले तर या ठिकाणी पंच्याऐंशी रुपये शिल्लक राहतात. या दहा ट्रेडचं तुम्हाला पाच रुपये ब्रोकरेजसुद्धा जाऊ शकतं आणि या ठिकाणी तुम्हाला ऐंशी रुपये प्रॉफिट या ठिकाणी राहताना पाहायला मिळू शकतं. आता तुम्ही म्हणाल की दहा ट्रेड घेतले आणि दहापैकी या ठिकाणी नऊ प्रॉफिटमध्ये जाणं शक्य नाही. अगदी बरोबर आहे, शक्य नाही. तर या ठिकाणी आपण दुसरं उदाहरण घेऊया की या ठिकाणी समजा तुम्ही दहा ट्रेड घेतले आणि दहापैकी दोन लॉसमध्ये आणि आठ प्रॉफिटमध्ये गेले. आता या ठिकाणी काय होईल, आठ प्रॉफिटमध्ये गेले याचा अर्थ ऐंशी रुपये तुम्हाला प्रॉफिट होऊ शकतं आणि लॉस झाला तर तुम्हाला दहा रुपये लॉस होणार आहे आणि या ठिकाणी तुम्हाला निव्वळ सत्तर रुपये राहतील. त्यात पुन्हा पाच रुपये ब्रोकरेज जाईल तरी सुद्धा तुम्हाला या ठिकाणी पासष्ट रुपये प्रॉफिट या, या ठिकाणी होताना पाहायला मिळू शकतं. आता तुम्ही म्हणाल सर एवढं पण शक्य नाही, दहा ट्रेड घेतले आणि दहा ट्रेडमधले दोनच प्रॉफिट लॉसमध्ये जातील आणि आठ प्रॉफिटमध्ये जातील असं होत नाही. अगदी बरोबर आहे, तसं पण होणार नाहीये. समजा आपण या ठिकाणी काय केलं की तुम्ही दहा ट्रेड घेतले आणि दहा पैकी तीन तुमचे लॉसमध्ये घेतलेत आणि सात प्रॉफिटमध्ये गेले. आलं लक्षात? दहा पैकी तीन लॉसमध्ये सात प्रॉफिटमध्ये जर गेले तरी सुद्धा काय होतं तर तुम्ही सात ट्रेड बरोबर रिस्क रिवॉर्ड रेशोचा विचार करून जर घेतले तर तुम्हाला सत्तर रुपये प्रॉफिट होईल. तीन लॉसमध्ये गेलेत याचा अर्थ पंधरा रुपये लॉस होईल आणि यातनं जरी काढलं तर तुम्हाला पंचावन्न रुपये प्रॉफिट होईल. पुन्हा तुमचं ब्रोकरेजचा विचार केला, पाच रुपये ब्रोकरेज गेलं तर पन्नास रुपये तुम्हाला शिल्लक राहतील. आलं लक्षात? आता तुम्ही म्हणाल हे पाच रुपये ब्रोकरेज कसं काय, ब्रोकरेज तर याच्यापेक्षा जास्त लागतं. मी असं म्हणत नाहीये की आपण विचार करतोय पाच रुपयाचा प्रॉफिट दहा रुपये लॉस, त्या पटीचा विचार करून म्हणजे या ठिकाणी समजा तुम्हाला पाचशे रुपये लॉस आणि एक हजार रुपये प्रॉफिट या पद्धतीने गेलं तर तुमचं ब्रोकरेज किती जाणार आहे तर तीस तीस रुपये म्हणजे साठ रुपये, एका ट्रेडला साठ रुपये, दहा ट्रेडचे या ठिकाणी पाचशे ते सहाशे रुपये याचा विचार करून आपण हे पाच रुपये धरले हे लक्षात घ्या या ठिकाणी. तरी सुद्धा बघा तुमचे दहा पैकी सात प्रॉफिटमध्ये आणि तीन लॉसमध्ये गेले तरी सुद्धा तुम्ही पन्नास रुपये प्रॉफिटमध्ये राहू शकता. आता तुम्ही म्हणाल दहा पैकी तीन तर प्रॉफिटमध्ये जाणं शक्य नाही आहे तर किती राहू शकतात, तर दहा पैकी सर चार प्रॉफिटमध्ये जातील, चार लॉसमध्ये जातील आणि सहा प्रॉफिटमध्ये जाऊ शकतात. बरोबर आहे, ठीक आहे. तर दहा प्रॉफ सहा प्रॉफिटमध्ये तुम्हाला साठ रुपये प्रॉफिट होईल आणि चार लॉसमध्ये गेले त्याचा अर्थ वीस रुपये तुम्हाला लॉस होणार आहे. तरी पण शिल्लक चाळीस रुपये राहतील, यातनं पुन्हा ब्रोकरेज गेलं आणि पस्तीस रुपये तरी तुम्हाला किमान या ठिकाणी मिळू शकतात. आलं लक्षात? आता तुम्ही म्हणाल दहा ट्रेड घेतले, दहा पैकी चार लॉसमध्ये आणि सहा प्रॉफिटमध्ये जात नाहीत. ठीक आहे, आपण असं धरूया की या ठिकाणी तुम्ही ट्रेड केले दहा आणि पाच प्रॉफिटमध्ये गेले आणि पाच लॉसमध्ये गेले, बरोबर आहे. तरी सुद्धा आपण काय राहू शकतो शिल्लक आपल्याकडे, हे या ठिकाणी आपण पाहायला मिळतं. पाच प्रॉफिट म्हणजे पन्नास रुपये तुम्हाला प्रॉफिट आहे आणि पाच लॉसमध्ये म्हणजे पंचवीस रुपये तुम्हाला लॉस आहे. या ठिकाणी जर विचार केला तर तुम्हाला पंचवीस शिल्लक राहतील. पुन्हा या ठिकाणी पाच रुपये ब्रोकरेज गेलं तर वीस रुपये तुम्हाला पुन्हा शिल्लक राहतील, बरोबर आहे. म्हणजे तरी सुद्धा तुम्ही प्रॉफिटमध्येच राहाल. आता तुम्ही म्हणाल नाही सर, दहा ट्रेड घेतल्यानंतर पाच प्रॉफिटमध्ये आणि पा-, पाच प्रॉफिटमध्ये आणि पाच लॉसमध्ये नाहीत, तर याच्यापेक्षा जास्त राहू शकतात. ठीक आहे, आपण बघूया. तुम्ही या ठिकाणी काय केलं, दहा ट्रेड घेतले, दहा पैकी तुमचे सहा लॉसमध्ये गेले आणि चारच प्रॉफिटमध्ये गेले. लक्षात ठेवा काय म्हणतो मी, दहा पैकी सहा लॉसमध्ये गेलेत आणि चारच फक्त प्रॉफिटमध्ये गेले, तर चार प्रॉफिटमध्ये तुम्हाला चाळीस रुपये प्रॉफिट होईल, सहा लॉसमध्ये याचा अर्थ तीस रुपये तुम्हाला लॉस होणार आहे आणि या ठिकाणी पुन्हा दहा रुपये राहतील. पुन्हा यातनं ब्रोकरेज जर गेलं तरी सुद्धा तुम्हाला पाच रुपये तरी ग्रीनमध्ये राहाल तुम्ही. याचा अर्थ काय आहे, आपण पाचशे आणि एक हजार या पद्धतीचा रिस्क रिवॉर्ड रेशो जरी धरला तरी सुद्धा तुम्हाला पाचशे रुपये सगळं जाऊन ब्रोकरेज तुम्हाला शिल्लक राहू शकतं. हे कशामुळं, तर रिस्क रिवॉर्ड योग्य पद्धतीनं जर तुम्ही फॉलो केला तर हे शक्य आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, ज्यावेळेस आपण ट्रेडिंग करतो आणि ट्रेडिंग करत असताना आपल्याकडून काय होतं, समजा एक्स वाय झेड एक स्टॉक आहे आणि हा तुम्ही या ठिकाणी बाय केला शंभर रुपयापर्यंत, आलं लक्षात. शंभर रुपयाला ज्यावेळेस तुम्ही बाय करताय आणि तुम्ही एस एल या ठिकाणी लावला पंच्याण्णव रुपयाचा, पण ज्यावेळेस हा शंभर रुपयाचा जो स्टॉक आहे तो एकशे पाच रुपये ज्यावेळेस जाईल त्यावेळेस तुम्ही लगेच एक्झिट करता यातनं. का, तर तुम्हाला वाटतं किंवा निदान एकशे पाच रुपये गेलाय, पाच रुपये तरी प्रॉफिट पाहिजे, बरोबर आहे. किंवा एकशे सहा सात रुपये गेलाय, तुमचा टार्गेट काय होतं, एकशे दहा रुपये तुम्ही लावलेला आहे आणि एकशे पाच वरून तो एकशे सहा गेला आणि एकशे सहाहून पुन्हा जर पाचवर आला तर तुम्ही तुमची पोझिशन लगेच एक्झिट करता. का, तर किमान पाच रुपये तरी मला प्रॉफिट मिळालं पाहिजे म्हणून. पण रिस्क रिवॉर्ड रेशोचा विचार केला तर तुम्ही या पद्धतीनं तुमच्या आयुष्यात कधीही स्टॉक मार्केटमधून प्रॉफिट मिळवू शकत नाही, लक्षात घ्यावा. आता का, कारण जर तुमचे या पद्धतीनं रिस्क रिवॉर्ड रेशो एकास पाच राहिला, तुमचे दहा पैकी सात लॉसमध्ये आणि चार प्रॉ परत एकदा सांगतो मी, तुम्ही जर रिस्क रिवॉर्ड रेशो एकास एक या पद्धतीने जरी ठेवला, लक्षात घ्या, एकास एक म्हणजे समजा तुम्हाला पाचशे रुपये प्रॉफिट आणि पाचशे रुपये लॉस या पद्धतीने जर ठेवला आणि तुमचे दहा पैकी सहा किंवा सात ट्रेड जरी प्रॉफिटमध्ये गेले तरी सुद्धा तुम्हाला प्रॉफिट होत नाही. पण असं होतं का, एवढे ट्रेड प्रॉफिटमध्ये जाण्याची शक्यता खूप कमी असते, तरी सुद्धा तुम्ही जरी तुमचे गेले तरी सुद्धा तुम्हाला प्रॉफिट होत नाही, तर तुम्हाला लॉसच होईल. का? तुम्ही योग्य पद्धतीचा रिस्क रिवॉर्ड रेशो फॉलो केलेला नाहीये. लक्षात? तर याच्यासाठी तुम्हाला काय करायला लागणार आहे, ज्यावेळेस तुम्ही एखादा स्टॉक एक्स वाय झेड किमतीला घेताय, समजा तो शंभर रुपयाला बाय करताय, एस एल पंच्याण्णव रुपये लावताय आणि तुम्ही टार्गेट लावलेला आहे एकशे दहा रुपयेपर्यंत मी होल्ड ठेवणार आहे. स्टॉक शंभर रुपयेहून एकशे आठ रुपयेपर्यंत गेलेला आहे. आता तुम्ही काढणार काय, होल्ड करणार आहे? तर हा स्टॉक जोपर्यंत तुमचं जे टार्गेट आहे एकशे दहा रुपयाचं, जोपर्यंत ते हिट होत नाही तोपर्यंत ते अजिबात काढायचं नाही, तरच तुम्हाला या मार्केटमधून प्रॉफिट होऊ शकतं. आणि जर तुम्ही एकशे आठ रुपये एकशे सहा रुपयेच्या दरम्यान जर काढत असाल आणि ज्यावेळेस तो स्टॉक समजा हा प्रॉफिटचा विचार केला तर बरोबर आहे, पण जर हाच स्टॉक जर डाऊन ट्रेंडला आला, शंभर रुपयाला तुम्ही बाय केला होता, तुमचा एस एल आहे एक, टार्गेट आहे एकशे दहा, एस एल आहे एकशे पंच्याण्णव, पण ज्यावेळेस लॉसमध्ये पोझिशन जाते त्यावेळेस मात्र पंच्याण्णव रुपयेपर्यंत स्टॉक येऊन सुद्धा तुम्ही त्यातनं एक्झिट करत नाही. तो तुमचा खाली त्र्याण्णव ब्याण्णव नव्वद रुपये आल्यानंतर मग मात्र तुम्ही यातनं एक्झिट करता. लक्षात आलं बघा. सगळ्यात महत्त्वाचं हे आहे, ज्यावेळेस तुम्हाला रिस्क रिवॉर्ड रेशो फॉलो करता येईल त्याच वेळेस तुम्ही स्टॉक मार्केटमधून प्रॉफिट मिळवू शकता. जर तुम्ही या पद्धतीनं टार्गेट सोडून जर मध्येच जर एक्झिट करायला शिकलात तर मात्र तुम्ही या स्टॉक मार्केटमधून तुमची किती जरी इच्छा असेल, तुम्ही किती जरी एक्सपर्ट असाल तर तुम्हाला इथून प्रॉफिट मिळवता येत नाही. आपण काय करतो, प्रॉफिट मिळवत असताना प्रॉफिट ज्यावेळेस होतं त्यावेळेस आपण खूप कमी प्रॉफिट असताना पटकन पोझिशन एक्झिट करतो आणि ज्यावेळेस भरपूर लॉस होतोय तरी सुद्धा टिकून राहतो, आता वरती जाईल, आता वरती जाईल, आणि त्यावेळेस मात्र तुमचा लॉस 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 हा खूप मोठा लॉस बनत जातो. यामुळं कधीही लॉस दिसत असेल तर पोझिशन पटकन एक्झिट करायला शिका आणि जर प्रॉफिटमध्ये असेल तर होल्ड करायला शिका, तरच तुम्हाला इथं प्रॉफिट मिळू शकतं. लक्षात घ्या, जर हा नियम जर तुम्ही फॉलो केलात, लिहून ठेवा, लक्षात घ्या, कधी पण या पद्धतीने ज्यावेळेस तुम्ही ट्रेडिंग करताय त्यावेळेस काय करायचं, ज्यावेळेस तुम्ही एखादा स्टॉक बाय करताय, एखाद्या स्टॉकमध्ये एंट्री करताय त्यावेळेस लिहून ठेवा, मी शंभर रुपयाला एक्झिट केली आहे आणि याचं जोपर्यंत एकशे बारा रुपयापर्यंत हा जाणार नाही तोपर्यंत मी याला एक्झिट करणार नाही. कारण ज्यावेळेस तुम्ही लिहून ठेवता त्यावेळेस तुमचं तुमची तयारी होती मानसिकता की मी एकशे बाराला गेल्याशिवाय एक्झिट करणार नाही आणि एकशे बाराला जेव्हा जेव्हा जाईल त्यावेळेस तुम्ही तो न कुठलीही पुन्हा वेळ न घालवता, म्हणजे पुन्हा एकशे तेराला जाईल, एकशे चौदाला जाईल, या पद्धतीने विचार न करता एकशे बारा रुपयाला तुमची तुम ती जी काय पोझिशन आहे ती त्यातनं एक्झिट करा. ज्यावेळेस तुम्ही एखादा स्टॉक बाय करता शंभर रुपयाला आणि एस एल ठेवताय पंच्याण्णव रुपये, मग जर हा शहाण्णव रुपयेपर्यंत झाला तर तो एक्झिट करून टाका, कारण पंच्याण्णव रुपये फक्त एकच पॉईंट आहे, तो तुमचा एस एल हिट करून जाईल. आपण विचार काय करतो, आता एक तर रुपया राहिलाय, ठीक आहे, मी एक, एक, एक तर रुपया एक्झिट गेला तर गेला, वेट करतो, पण हा तुमचा एक रुपया सुद्धा जाणार आहे. कारण एक रुपया येण्यासाठी त्याला काही खूप वेळ लागणार नाही, कारण हा शंभर रुपये खाली चार पॉईंट पडला म्हणजे एक पॉईंट पडायला काही हरकत नाही, बरोबर आहे. म्हणजे तुमचा हा पण एक रुपया एक्स्ट्रा जाऊ शकतो. रिस्क लॉस घेत असताना या पद्धतीने घ्या आणि प्रॉफिट घेताना ठीक आहे एकशे बारा रुपयाला ना तर एकशे बारा रुपये जोपर्यंत टच करत नाही तोपर्यंत त्यातनं बाहेर पडू नका, लक्षात घ्या. तर अशा पद्धतीनं जर तुम्ही ट्रेडिंग करत असाल तरच तुम्ही महिन्याच्या शेवटी किंवा वर्षाच्या शेवटी तुम्ही प्रॉफिटमध्ये राहू शकता. आणि ट्रेड हा रोज करायचा नसतो, लक्षात घ्या. वेट करून वेळ देऊन योग्य पद्धतीचा ट्रेड आला आणि अशा पद्धतीने रिस्क रिवॉर्ड रेशो जर तुम्ही ठेवलात तर हा जो आर आर रेशो आहे हा जर एक व्यवस्थित फॉलो केला तर मात्र तुम्हाला प्रॉफिट होऊ शकतं. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढे दिलेले बेल आयकॉन प्रेस करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.